तर नमस्कार मैत्रिणींनो, बांधणीची साडी, बांधणीची साडी, बांधणीची साडी. बऱ्याच दिवसापासून तुमचे सगळ्यांचे मेसेज की ताई बांधणीची साडी कधी अवेलेबल होणार, तर चला तुमच्यासाठीच खास सुंदर अशा तीन कलरच्या मध्ये टॉप थ्रीचे कलर अवेलेबल केलेले आहे आणि सुंदर अशा प्राइस मध्ये. तर हे पहा, सुंदर असा तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा काळपट राणी कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट काय केलंय, बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट. ऑल ओव्हर साडीवरती पहा बांधणीची बुट्टी असणार आहे आणि याला कॉन्ट्रास्ट मध्ये गेलाय हा बारीक बुट्टीचा ब्लाऊज पीस. पहिला रंग. दुसरा रंग सुंदर असा येल्लो कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट पुन्हा एकदा गेलेला आहे बॉटल ग्रीन कलरचं. आणि सगळ्या ताईंना आवडणारा तो म्हणजे काळपट वाईन कलर आहे. पहा साडी लांब रुंद असणार आहे, दाटसर असे पदराला टसल्स लागले गेलेले आहेत. तर या साडीला ब्लाऊज पीस गेलेला आहे. पहा प्राइस खूप सुंदर दिलेली आहे, खाली तुम्हाला दिसतच असेल. तर तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर वर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद.